कार आपल्या डिजिटल मीडियामध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि वैजापूर तालुक्यातील शहरामध्ये नगरपालिका नगराध्यक्षपदाची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे आणि प्रचारही या ठिकाणी वैजापूर शहरामध्ये विविध भागामध्ये विविध वारणातून सुरू आहे तर त्या संदर्भात आपण काही उमेदवार या ठिकाणी आपल्याला भेटले आहे आपल्या चॅनलचे तर आपण त्यांचे ते संवाद साधणार आहोत तेव्हा या शहरामध्ये नेमकाशी काय समस्या आहे काही लोक काय वार्डामध्ये का काही अडचणी असेल काय असेल त्या संदर्भात तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून मग त्यापर्यंत तुम पोहोचवा तुमचं पहिलं नाव सांगा मोहम्मद ना अल्ताफ बाबा तुम्ही कोणत्या वार्डामध्ये उभे आहे सहा प्रभाग त्या ठिकाणी जनतेची तुम्ही संवाद साधला तर मग तुम्हाला जनतेच्या काय प्रतिक्रिया वाटतं मी कायम जनतेमध्येच मी राष्ट्रवादीत काम करत होतो वीस वर्षापासून राष्ट्रवादीत काम करत असताना आम्ही युतीमध्ये भाऊ गर्व होतो भाऊ तर वेगळं काम आम्ही कधी केलंच नाही नगरपालिकेत वीस वर्षापासून आम्ही भाऊ बरोबर आहे भाऊनं त्या वाटात काहीच समस्या ठेवली नाही एकही माणूस कोणी सांगत नाही की आम्हाला पाणी खराब येतो आम्हाला रस्ते नाही आम्हाला लाईट नाही अशी काहीच समस्या दिनेश भाऊनं ठेवलेली नाही आणि दिनेश भाऊ सारखा माणूस या वैजापूर शहरामध्ये मला असं वाटतं तर वैजापूर जनतेचं भाग्य आहे एवढ्या कामाचा माणूस आपल्याला वैजापूर शहरावर मिळालेला आहे डॉक्टर साहेब त्यांचे वडील होते दे। त्यांनी बी साठ वर्ष सेवा केली जनतेची वैजापूर शहरावर त्या गेले डॉक्टर दिनेश परदेशी नगराध्यक्ष होते हो काही नगरसेवक त्यांचे होते पण वैजापूर शहराला त्यांच्या पाणी टाकले शिष्टी जेवण तयार झालेली पण आम्ही पाणी या यावर काय होतं पाच वर्ष असं कानावर कधी आलं नाही की पाणी खराब येतो म्हणून हे फक्त राजकारण चालू आहे पाणी खराब बिराब काही नाही एकदम स्वच्छ पाणी येतो स्व पाणी जर खराब आला असता तर दिनेश भाऊ अध्यक्ष आहे त्यांची पत्नी अध्यक्ष होती शिल्पात्री परदेशी पाणी खराब असल्यावर घरासमोर तो गर्दी माहिती नसती का भाऊ तुम्ही घरापाणी पाणी आम्हाला का पाजत ते असं तर कधी झालंच नाही एवढे आठ दिवसामध्ये ऐकायला मिळून पाणी खराब येतो पाण्याचा विशेष नाही आपल्या सगळ्यांच्या हो वतीनं आपण दिनेश भाऊच्या खंबीरपणे दिनेश भाऊचे पाठीशी दिने दिने आम्ही खंबीरपणे आम्ही बी आहे पण पूर्ण शहर ऐंशी टक्के दिनेश भाऊच्या पाठीशी आहे नगराध्यक्ष दिनेश भाऊ सोडाची दिने शंभर दिनेश भाऊस गजावर एक <laughs> टक्के दिनेश अध्यक्ष होणार वैजापूर शहरात आणि त्यांचे सर्व उमेदवार जेवढे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांची युतीमध्ये आता चालू आहे तर युतीमध्ये सगळे सगळे सीटं त्यांचे देणार आहेत कारण वैजापूर शहराचे स्थानिक आहे दिनेश आणि स्थानिक आणि आपला उमेदवार आहे को कोणी संपर्क नाही को ना, त्याचा ते उमेदवार समोर दिनेश भाऊसेना त्यांचाशी संपर्क काही नाही एवढंच म्हणणं आहे तर फक्त आमदाराचा भाऊ आहे स्वतःचा संपर्क त्यांचा काहीच नाही आहे तेवढा दिनेश भोसा या वैजापूर शहरामध्ये काटाकोपाट आहे ना आत्रामध्ये त्या कापाट गरीब लोक राहते ना ते पण दिनेश भाऊज बोलतात एवढी स्थानकी परिस्थिती दिनेश भाऊसे वैजापूर हजार एक टक्के वैजापूरची जनता आणि मी हे सांगतो डॉक्टर साहेबांनी सेवा केली आहे वैजापूर शहराची मर सेवा केली हा दिनेश पाडदेशीला हा गाव त्यांच्या बापाच्या वयात जाय तर नगरपालिका नाही नगरपालिका त्यांच्याच आघाडी राहणार आहे या ठिकाणी आपल्या वैजापूरचे का आगळ वेगळा वैभाव म्हणजे विशाल जी जीवनलाल जी संचिती हे आपल्यासोबत आहे तर त्यांना आपण एक विषय विचारणार आहोत त्याची जे काल कोर्टामध्ये तुम्ही जी रेट दाखल केली ती संदीप बोर्ड नावाचं एक उमेदवार आहे त्याच्या ते कोर्टाने काल ते अर्ज बाद केला तर याबद्दल काय सांगायचं आम्ही कोर्टात याच्यासाठी गेलो तर एक सेक्शन आहे आपल्या याच्या भारताच्या संविधानामध्ये सोळा आय म्हणून त्याच्यामध्ये असं आहे का तुम्ही ज्या संस्थेत उमेदवारी अर्ज दाखल करत आहात त्या संस्थेमध्ये तुम्ही एक ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्ट किंवा काय लाभ घेऊ शकत नाही म्हणून आम्ही त्याबद्दल एक कोर्टात हाक मागितली आणि तिथले सगळे डॉक्युमेंट सबमिट केले आणि सबमिट केल्यानंतर कोर्टाने ते छान निशा करून तो निर्णय आपल्या फेवरेबल दिला आहे आणि समोरवाल्याचं उमेदवारी अर्ज पास केला आहे आणि आता भाजपूर शहरामध्ये अजून एक समस्या आहे तर जे काही गोरगरीब जनता आहेत ते काही लोकांच्या समजा जागा सुनिश्चित नाही आहे आणि काही लोकांना राहण्याचा प्रॉब्लेम काही ठिकाणी गटर नाले तुमलेले काही ठिकाणी पाणी साचतं जा त्यांच्या घरामध्ये त्यासाठी का उपाययोजना जे पाणी साचलेले आहे ते अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जो काम चालू आहे तो पूर्ण परिस्थितीमध्ये येत आहे पूर्ण नव्वद टक्के काम झालेलं आहे दहा टक्के जे बाकी आहे त्या इथले फोटो व्हायरल होऊन हे की बा इथं पाणी साचतो आहे अंडरग्राऊंड ड्रेनेज प्रॉपर झालेली नाही काय पण एक कोणतीही शासनाची स्कीम असू त्याला एक हे असतो कारण चालू झाल्यानंतर कंप्लीट होण्याच्या अगोदर त्याची टेस्टिंग होते आणि टेस्टिंग झाल्यानंतर त्याला पूर्ण ॲक्टिवेशन होते म्हणून आता ते लाजचे जे टेस्टिंग बाकी आहे तेवढं होऊन त्याच्यानंतर तुम्हाला जो दिसणार आहे तो एक इथेही पाणी साचलं आता तुम्ही जो रोड पाहताय आहे इथं एकही वर कुठंच काही नाही गटरसुद्धा नाही काहीच नाही काही सगळं अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं आहे टेस्टिंग झाली सगळं काही भागात जे काम बाकी आहे त्या भागातले काम एवढं जे दाखवत आहे का बा इथे पाणी साचतो आहे घरात पाणी जातो आहे तो फक्त जे काम बाकी दहा टक्के तो काम पूर्ण झाल्यावर तोही दिसणार नाही असा विरोधक म्हणते बाबा आम्ही दोन अडीच वर्षाने तुम्हाला शहराचा विकास केला होईस तीनशे कोट रुपये करू तर मी याबद्दल काय सांगा आता आम्ही जो एक आव्हान वाटतो आहे तो, तो जवळपास दोनशे वीस कोटी रुपये तिन्ही शंकांनी आतापर्यंत काम केले आहे सगळ्या प्रभागाचे विकास झालेले आहे प्रत्येक वि भागात पण असंच नाही का सत्ता एकाच घरात असते म्हणून तर तो पंचवीस वर्ष माणूस निवडून येतो त्याचं कारणच एक आहे का त्यांनी त्या गावातला विकास केला आहे प्रत्येक माणसाची नाल त्याच्यासोबत जुळलेली आहे प्रत्येक माणसाची अडचणी त्यांनी सॉल्व सॉल्व्ह केलेली आहे म्हणून त्याची नाल जुडलेली आणि विकास कामं लोकांना दिसतं आहे ऑलरेडी आहे चालू आहे आता आपल्या वैजापूर शहराच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी डॉक्टर गिनेश परदेशी आणि आपल्या वैजापूर शहरामध्ये जेवढे वाढ असतील त्याच्यामध्ये स नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत मतदारांना काय आव्हान द्या करावं मतदाराला हेच आव्हान देणारे की आणि राष्ट्रवादी मिळून आपण जे सगळे उमेदवार दिले आहेत त्यांना भरपूर भरपूर त्या मतांनी त्यांना विजयी करा दोन तारखेला येणारा जो आपण मतदान करणार आहोत तो कमल का की देशात वर मोदी साहेब आहे अमित शाह साहेब आहे खाली आपल्या राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि आज आपल्या शहरातसुद्धा जर आपल्याला डेव्हलपमेंट पाहिजे तर आपण बी जे पी आणि राष्ट्रवादी हा दोन्ही पक्ष म्हणून जे उमेदवार दिले त्यांना भरभरून मतांनी विजयी करा हीच विनंती मी करणार आहे म्हणजे थोडक्यात असं नगरपालिकेच्या कार्यालयावर कमलचा झेंडा लागणार बाबा असं शंभर टक्के सर कमलचाच झेंडा लागणार आहे आणि तीन तारखेला तुम्हाला तिथे झेंडाही दिसेल धन्यवाद